मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? एकदम मस्त आहे ना? असायलाच पाहिजे. तर आता तुम्हाला दाखवतो, हे बघा, ही तुमची भूमी वहिनी इकडं काय करते का तू आता?
शेपू कापते.
ही शेपू कापते. आणि ऋतू वहिनी कुठे गेले?
ही ही हाय.
हा, या ऋतू वहिनी. ऋतू वहिनी, तुम्ही काय करताय?
मी अ, जेवण बनवते.
जेवण बनवताय. तर बघा मित्रांनो, आज मस्त पैकी आहे चिकनची भाजी.
चिकन.
चिकनची भाजी खूप दिवसानंतर ना वहिनी?
हा, नाही, खूप दिवसानंतर नाही, एक आठवडा झाला असेल.
मग? मग किती दिवसानंतर? एक आठवडा झाल्यानंतरून?
हा, मग एक आठवडा खूपच झाला ना.
मग खूपच दिवस आहे, खूपच आले का नाही का भूमे?
हा, तुमच्यासाठी तरी एक वर्षासारखा असेल ना.
हा, एक नाही, एवढं नाही. हिला हिला तुला काय वाटतं का एवढा हावरा आहे का मी चिकनसाठी?
बघा भाऊजी,
एवढा हावरा आहे का मी?
असं नाही, असं नाही बोलत आहे.
नाही, असं नाही बोलत आहे. कसं तुला काय बोलायचं नेमकी सांग मला.
अहो, मी सांगू राहिले, हावरे नाही ना तुम्ही?
हा,
मग आज शेपूची भाजी का चिकन नका खाऊ.
चल, नाही खाणार, चल चिकन. आज शेपूची भाजी काय ना काही, चल ग.
बघू बर का, तुम्ही आणि चिकन सोडणार.
अगं खाईन, चल चिकन.
ग बस.
तुला काय वाटलं, खाणार नाही का मी? नाही खाणार चिकन मी. वहिनी, सांगा हिला.
आयुष्य असं आयुष्यात होणार नाही.
तेच ना, कुणालाच विश्वास नाही तुमच्यावर.
वहिनी, काय बनवते तुम्ही आता?
चिकनची भाजी,
चिकनची भाजी बनवते. आता काय बनवते? मसाला का काय का तरी बनवतोय?
मसाला.
बघा वहिनी किती भारी मसाला बनवते बघा.
आओ.
काही पण करते यार इकडं. इथं भाजी उतू चालली म्हणजे लगेच हे. हा बघा, इकडचं लगेच तिकडं. ऋतुजा वाकचौरे कुक कुक हा आहे ना वहिनी?
कुक. नाही हो, सगळी मम्मींची कृपा.
मग मम्मीची कृपा.
Head chef.
बघा, यो मसाला मसाला बटाटा नाही, चांगला दिसत नाही.
बटाटा नाही, मसाला चिकन.
बटाटा नाही,
मसाला चिकन एक नंबर.
यायलाच लागते.
यायलाच लागते हा.
एक बार खाओगे तो फिर कभी नहीं आओगे.
I I bye, ये भुमे, असं नाही बरं का.
असं नाहीये.
वहिनी
बघा भाऊजी,
आओ.
तुमच्या हाताला चव नाही म्हणते ती.
अय्यो, असं मी काय म्हणलंच नाही हा.
वहिनी तुमच्या हाताला चव नाही म्हणते. एक बार खायगे तो बार बार नाही आएगे.
आता आम्ही हॉटेल
वहिनी.
तुम्हीच बघा.
खोलणार आहे, ऐकून घ्या. आता रिसेंट आम्ही प्लॅन केलाय का आम्ही हॉटेल खोलणार आहे. हॉटेलमध्ये फक्त आणि फक्त चिकन असणार आहे ऋतुताईंच्या हॉटेल, ऋतुताईंच्या हातचं. आणि हॉटेलचं नाव असणार आहे वाकचौरीज रेस्टॉरंट.
ऋतुबाई चिकनवाली, हे कसं वाटतं? ऋतुबाई चिकनवाली. वहिनी, कसं वाटतं नाव?
भारी आहे, भारी.
चिकन ऋतुताई.
भारी आहे ना वहिनी? मी आप आपण असं तसं नाही. हे काय वहिनी, हे डाळ्या टाकल्यानंतर काय होतं?
डाळ्या. थोडीशी भाजी घट्ट होते.
थोडीशी का जास्त का नाही होत?
हा जास्त होतो.
आपल्याला जेवढी घट्ट करायची तेवढी. मी काय रेसिपीचे व्हिडिओ काढते का तेव्हा मला विचारू राहिले?
नाही, विचारलं पाहिजे ना कधी. आता समजा मला बनवायची पाळी आली तर काय करणार मी?
ओके,
मग हाच व्हिडिओ बघा परत, वहिनीनी काय केला असेल.
हा व्हिडिओ म्हणजे हा मसाला कसा बनवायचा? सगळं खोबरं एकत्र टाकायचं का?
मम्मीनी डा बनवलंय ना रे चिकनची भाजीचे
चिकनची भाजी बनवली ना रेसिपी. हा, काय म्हणजे तू तू बोल का, इकडूनच नको हे करू, बोल तू.
तुम्ही का बनवतात
अगं बनवायला बिनवायला लागलं तर मग काय करायचं?
काय गरज नाही तुम्हाला बनवायची.
मला काय गरज नाही बनवायची.
तुम्ही बनवणार पण नाही, बाहेर खाऊन येत आणि तुम्ही बनवणार आहे हे कधीच पॉसिबल होणार नाही.
तुटलं पातीला आमचं. वहिनी
जाड पातेलं एकदम तुटणार नाही पातेलं.
बोला ना.
तुम्ही ते गाणं ऐकलंय का?
टणटण वाजलं.
हा, टनटन वाजलं मटन चिकन शिजलं, हाडानी दुखती या दाड ग सजने, रसा रसा वाड ग.
रस्सा नाहीये.
रसा नाही का? नुसतं चिकन.
रसा पण आहे हो भाऊजी.
वहिनी किती किलो आणले?
एक किलो.
पाच किलो.
एक किलो. हा पाच. हे बघ ही लगेच ही लगेच लगेच पाच किलो दहा किलो गेली.
जा ना.
पाहिली का?
मी सुपडी शोधते. हा
सुपडी कशाला शोधते तू? हा झाडू मारायला.
झाडू मारायला.
तर मित्रांनो साईडवर काम चालूच आहे, मी घरी आहे आणि या भूमिकाला शेपूची भाजी बनवणार आहे मी. त्यानंतर इथे चिकनची भाजी चालू आहे. इथे भरपूर असे मसाले बिसाले, मला यातलं काहीच माहीत नाही.
आणि मला शेपू आवडते म्हणून मी शेपू खाणार आहे.
आणि ऋत ही ऋतुवाहिनी, अयो ऋतुवाहिनी काळी दिसायला लागली दिवसेंदिवस. काय झालं?
काळीच आहे, फेशियल नाही केलं ते.
अरे बाबा कुठे आहे तू? हिला नुसतं फेशियल आणि पार्लरच कळतं या भूमीला, दुसरं काहीच नाही.
हा ना. आणि लवकरच आता आपल्या घराचा झालेलं आहे काम, लवकरच आपण आता आता पुढचं ठिकाण.
काय लव घराचा झालेला आहे का? यांच्या इकडची भाषा तशी माहिती आहे का? वहिनीची भाषा. वहिनी अठ्याहत्तर म्हणा.
अठ्याहत्तर अठ्याहत्तर
आ
बारदान म्हणा.
बारदान म्हणा.
भारदा
बारदान.
वहिनी वहिनी परत एकदा बारदान म्हणा.
येतं मला, मला नाही बोलायचं, सॉरी.
म्हणा ना बारदान. होय होय बरोबर
नवरोबा रेड हार्ट.
मला नवरोबर येडा ऐकायला आलो होतो.
हा का
हे काय आयफोन मध्ये टिंग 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 काही पण वाजत असतं.
चालते चालेल. हॅलो
लय अवघड आहे मित्रांनो. मी आज मस्त पैकी अशी ड्रेपरी केली, एवढे सुंदर कपडे घालून पण माझे जे कपड्याचे हाल होणार आहे ते होणारच आहे.
हॅलो,
ओके. हा भूमीचा शर्ट आहे माहितीये का? भूमीने जेव्हा लग्नाच्या अगोदर मला दिला होता ना तेव्हापासून मी जपून ठेवले. आता शर्टाचा गो गुंड्या लागत नाही, सॉरी बटणं लागत नाही, तरी पण मी घालत असतो.
हो लगेच
काय अडचण नाही. काय ग भूमी, काय ग भूमी, हा शर्ट कोणी दिलाय मला?
आले लगेच मी.
मी
भूमे तुझा चष्मा,
तू दिलाय ना?
माझा चष्मा हा ते
चष्मा माझा आहे, ते माझा आहे, माझा आहे.
भूमे तुझा त्यांचा चष्मा तोडला बघ आता, तुझा चष्मा त्यांनी तोडला, तू घे त्यांचा चष्मा.
तुम्ही घ्याच.
भूमे हा
नाही, माझा माझ्या कपाटात आहे.
तुझा हा तुझा आहे हा.
तुझा तुझा तुझ्या कपाटात आहे भूमे.
कुठला तुझा?
भूमे
मग ह्या तुम्ही कोणता दिला मला?
अग बघ आपण शिर्डी मध्ये घेतले होते.
मी कोण दिला तुला?
हा मग तो माझ्या कपाटात आहे माझा, हे मी आल्यावर ह्यांनी मला दिलाय.
वहिनीचा तुमचा चष्मा आहे.
मग हा माझा तुटलाय.
हा हा तुमचा चष्मा आहे. मी आले तेव्हाच कपाट लावला, आल्या दिवशी मी कपाट लावलं तेव्हा ठेवलाय.
वहिनी तुमचा चष्मा तुटला आहे.
बघूया, रडू नका, काय नाही होत, येईन परत, येईन परत.
पार्सल आलंय बाबा. वहिनी काय वहिनी काय पार्सल बोलवले?
बघू यांचा चष्मा मी तोडते, थांबा.
भूमे तोडू नको हा चष्मा, चष्मा मागे तोडू नको भूमे, पुमाचा चष्मा तोडू नको.
कस काय तोडला त्यांचा? कस काय तोडला तुम्ही? पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एवढे दहा अकरा बारा तेरा शंभर चष्मे असतील, तुम्ही का आमचे चष्मे घेता?
हा
एक एक हाय आम्हाला चांगला नको, मला असाच लागत होता.
मी तुला एक विचारतो, ऐक, मी तुला एक सांगतो, मी तुला एक सांगतो,
हे बघा, हा चष्मा ताईंचा आणि माझा सेम आहे हा वाला बर का. हा यांनी इथं दांडी तोडून टाकलेली. हा माझा नाही आहे, ताईंचा आहे.
मी नाही तोडले ते. हा तो ताईंच आहे.
माझा आहे कपाटात.
खरं सांगू का?
हा
हा चष्मा घेऊ दे मला. पहिले ते देवाला वर्ष काढ, ते पिऊला आंघोळ घातल्यानंतर त्याच ठेवून दिलं का?
मी नाही ठेवलं बाबा, कुठे ठेवलं काय माहिती, एवढं सामान मी नाही ठेवलं
आ तर मित्रांनो तो चष्मा कोणाचा माहितीये का? तो चष्मा भूमीचाच आहे.
माझा. आता सांगू नका त्यांना, आता सांगू नका त्यांना, नाही तर माझं घेते ते, त्यांचं रिटर्न घेते.
तो चष्मा तुझाच आहे. हा नाही तो तुझा चष्मा आहे भूमी.
नको, आमचा सेम आहे ना म्हणून कळत.
अगं नाही सेम नाही भूमी, पण चष्मा तुझा तोडून टाकलाय माहितीये का?
याला जॉईंट करून द्या मला लगेच.
याला जॉईन करून काय येडी डोक्याची का ग तू? कस काय जॉईन करणार मी त्याला? भूमी लय बेकार अशी दिसली तू.
असू द्या, आता देणार नाही मी हा चष्मा.
चष्मा चोर, चष्मा चोर. तर मित्रांनो लवकरच येणाऱ्या काही दिवसात आपल्या घराचं काम फायनल होणार आहे, एकदम एकदम मस्त पैकी.
एकदम भारी सगळं.
आणि भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला नंतरून सांगणार, आता काहीच सांगणार नाही.
आणि आता वाजलेले आहेत एक आणि हे अजून आत्ताशी नाश्ता करायला आलेले आहेत आणि हे आता आरामात साईडवर जातील एकदम मस्त मजेत.
भरपूर असं गुप्त माझ्या साईडवर काही देखभाल करायचं काम आहे, दुसरं काहीच नाही. काही कमी जास्त पडलं तर मी इथल्या इथेच इथल्या इथल्या इथेच मी सगळं हँडल करतो.
आपण लवकर तर उठावा ना माणसाने. मी काय म्हणते, लवकर उठायला पाहिजे, लवकर उठायला पाहिजे ना.
हा लवकर उठतोच मी, पण सगळं मी हँडल करून देतो आणि मग इथून जातो घरी.
हा
आता ऊन इतकं नाही खरंच मित्रांनो, नाही इतकं ऊन आहे ना इकडं, इतकं ऊन आहे ना, काय सांगू तुम्हाला.
गप बसा, काय इथं हँडल करणार आहे? चिकन शिजून दिलं यांनी, टोपी घालून जा. दाजी ऐकून घ्या, दाजी सकाळीच गेलेत बर का, लेट आले, यांच्या सोबतच आलेत सगळे. मम्मी आणि दाजी सकाळी साईडवर गेलेले. मी सांगणार, मी का खोटं बोलू हो?
हो खोटं नाही मित्रांनो, जे आहे ते आहे. मी इथं बसल्या बसल्या पण सगळे लाईन लावत असतो. काय भूमी नाही का?
पण तिथं जाऊन लावायची, इथं बसून लावण्यापेक्षा.
चल चाललो मी आता. तर चला, हा चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो आणि मी जातो माझं माझं काम आवरतो.
नाश्ता करून घ्या, नाश्ता नाही जेवणच झाला.
चला bye bye.
Bye bye.